हां.
सगळ्यात महत्वाचं बरं का सातव साहेब, आता तुम्ही मोकळ्या मनाने आम्हाला एक दोन गोष्टी तुमच्याकडून पाहिजे की तुम्ही घेण्या अगोदर खूप मोठी चौकशी केली वापरा बायो ऑरगॅनिक बद्दल.
<clears throat>
हा, केलती.
अगदी योगायोग असा की तुमच्या शेजारीच भगत सर उभा राहिले, त्यांना कॉल केला, अगदी तुम्ही इतक्या जागा मी तुम्हाला
मीच पहिल्यांदा युट्यूबला बघितल्यानंतर भगत सरांनाच फोन केलता.
हं.
पण भगत सर बोलल्या मला विश्वास बसला नव्हता.
हं.
नाही जी काय असेल, मी तुम्हाला ह्या गोष्टी का म्हणतोय, तुम्ही चांगली 4-5 जागेवर चौकशी केली, ते भगत सर तर हितच आहेत आणि तुम्ही हा नाही
केली चौकशी. शेतकऱ्यांना पण चौकशी केली, 3-4 शेतकऱ्यांना पण चौकशी केली.
हं.
अजून ही पण तुम्ही चौकशी केली की अजून कुठं कमी मध्ये भेटतंय का, बरं का, सगळी चौकशी केली, म्हणजे आज स्पष्ट बोलतोय मी.
सगळे नाही, बरोबर आहे. हो.
बरोबर आहे.
आणि चौकशी करून मग अनिल मेहरच्या थोडीशी नादी लागली, बरं लागली ती लागली, अनिल मेहरवर बी शंका होती, खरं आहे का खोटं आहे ते आज स्पष्टच
हां.
नाही होते की मगाच सांगितलं.
बोलायचं. हा शंका होती आणि मग शंका अशी होती की साहेब एकतर म्हणजे ते व्हिडिओ बघितल्यावर बरं वाटतंय आणि तुम्ही बनवलेलं शेड्यूल बघितलं की जरा टेन्शन येते.
हां. शंका होती.
साहेब खरं आहे खोटं आहे?
किस्सा
बरोबर आहे.
हा शेड्यूल
असं वाटतं.
बरोबर आहे.
बघितलं की टेन्शन येतंय
टेन्शन आहे.
व्हिडिओ बघितल्या बरं दिसायचं पण
आणि व्हिडिओ बघितलं की बरं वाटतंय. अशा परिस्थितीत होते सर, म्हणजे व्हिडिओ बघितलं की रिझल्ट आहे म्हणून बरं वाटतंय
हां.
आमची घ्यायच्या अगोदर 2 तास तर चर्चा चालू होती.
आणि बिल बघितलं, बरोबर आहे का,
हां.
बरोबर आहे.
बिल बघितलं की टेन्शन येतंय म्हणले साहेब, म्हणजे बरं वाटतंय पण बिल बघितलं की टेन्शन येतंय.
टेन्शन.
मग मला काय म्हणायचंय, आता प्लॉटकडे बघितल्यावर काय वाटतंय?
आता काहीच वाटत नाही, आता टेन्शनच नाही वाटत.
नाही ना वाटत?
नाही वाटत आता.
टेन्शन गेलं मग.
टेन्शनच गेलं.
म्हणजे मी का ह्या गोष्टीचा विचार करतोय साहेब, तुमच्यासारखेच आज परिस्थितीमध्ये आपला प्रत्येक शेतकरी, म्हणजे तुमचे जे विचार आहेत ते प्रत्येकाच्या मनात विचार येतात का, तुम्ही काय किंवा आम्ही काय किंवा आपला प्रत्येक आपला
बरोबर आहे.
कॉमन गोष्टी आहे प्रत्येकाच्या.
मित्र शेतकरी बांधव हा प्रत्येक जण मला काय म्हणायचं आज चटणीभर खाईन पण त्या पिकाला कमी करत नाही.
हां.
फक्त विषय असा होतो दिशाहीन काम दशा करतं, बरं का. साहेब नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा बरं थोडक्यात.
नमस्ते. गणेश सातव, वांगी 4, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
बरं, आता आपण जी ही केळी आपण पाहतोय, ही केळी लागणीपासून आतापर्यंत जर ह्याचं वय म्हणलं तर किती महिने झाले बरं?
80 दिवस झाले.
80 दिवसाची केळी आहे आपली. 26 नोव्हेंबर 2023 ची लागण आहे.
हो.
मला कसं काय माहिती?
सांगितलं.
<laughs> आठवणीत राहिलं ना बराबर, पण आपली आता चर्चा चालली होती. 26 नोव्हेंबरची लागण आहे. आज तारीख किती?
हो, आज 15/2.
15/2/2024 आहे का नाही?
20.
म्हणजे येणाऱ्या 26ला किती महिने होते ना आपले?
3 महिने कंप्लीट होते.
3 महिने पूर्ण होते. तर आता ह्या केळीला तुम्ही तुमच्या आहे शेड्यूलमध्ये आपलं वापरा बायोऑर्गॅनिकचं शेड्यूल आपल्याला ॲड करायचे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला जे काय बदल होणार आहेत ते पाहिजे. आता समोरचं झाड आहे तुमच्या ह्या टी बरं का, इथं टी बसलं पहिलं, हे दुसरं झाड, ह्याची उंची किती बघा बरं,
हा.
बरोबर नाही? इथं बघितलं तर उंची किती आहे? इथं बी तसंच आहे हा?
तसंच आहे.
पाठीमागं बघितलं जरा थोडं मोठं आहे बरं का हे झाड. ह्या बघा, ही जर झाड बघितलं ही मोठं आहे.
हो.
ह्या बघा, ही माझ्या डायरेक्ट छातीला लागत आहे. ही 2 नंबर झाड आहे. ही तर बघितलं ही 3 नंबर झाड आहे. इकडे बघा बरं का, ही पोगा कमरेला लागत आहे. म्हणजे असं आहे. तर आपल्याला ही इतकं का पाहायचंय की आपल्याला येणाऱ्या दिवसात आपल्या शेतकरी मित्रांना काय दावायचंय की ह्या प्लॉटमध्ये होणारे बदल, कारण मार्केटमध्ये काय चाललंय ह्याच्यावर बोलण्यापासून आपण आपल्या शेतकऱ्यांसाठी एक प्रूफ दावू, कोणतं जसं आहे तसं. आज तारीख किती?
आज 15/2.
15. येणारे आपल्याला 1 ते 1.5-2 महिन्यामध्ये ह्याच्यात होणारा बदल मी तुम्हाला 2 महिने शेड्यूल देणार आहे. ऐका, तुमच्या अपेक्षा काय काय आहेत वापरा बायो ऑरगॅनिक वापरल्यामुळे बदल होण्याच्या?
काळोखी, बुंदा आणि पानं रुंद वाढ पाहिजे.
काळोखी, बुंदा, वाढ, पाल्यात डिस्टन्स, 3-4 अपेक्षा लय मोठ्या नाही, बरोबर आहे का नाही?
बरोबर.
आणि सगळ्या शेतकऱ्याचे तेच असते सर्रास, पांढरी मुळी चालावी, बुंदा चांगला व्हावा, पाल्यात डिस्टन्स असावा, काळोखी टिकून राहावा आणि पिकाने वय खाऊ नाही.
बरोबर.
वेगळं आहे काय? मग आपल्याला काय पाहिजे आता? ही तुमचं किती झाड आहेत आपली सगळी?
2300.
23. तर आपण 1 ते 1.5-2 महिन्यांनी ज्यावेळेस इथे येणार त्यावेळेस आपल्याला पाहिजे ह्याच्यात झालेला बदल आणि साक्षीदार आणि लोकेशन हेच. आणि मग एखादा एवढं लोकेशन दावून सगळी वाढ दावून जर म्हणला खरं त्या वापरावाल्यांचं, आपण त्यांना हातच जोडू, आपल्याला नादीच लागायचं नाही कोणाला. कारण का खरं दावून जी शंका घेईन त्याच्या पुढं मी म्हणतो बोलूच नाही कोणी. काय तुम्हाला काय वाटतं ह्याच्यावर?
बरोबर.
आपण धावतोय काय खरं? आज देण्या अगोदर आपण पूर्व परिस्थिती घेतोय, देण्या अगोदर अपेक्षा विचारतोय, बरोबर आहे का?
बरोबर आहे.
आणि दिल्यानंतर जे बदल होणार आहे ती बी आपण धावतोय. आणि एवढं धावून एखादा म्हणला काय खरं आहे त्यांचं, आता काय म्हणायचं त्यांना सांगा बरं. आपल्याला येणार दिवसात पाहायचं ह्याच्यात होणारे बदल. ओके, दिलेल्या माहितीबद्दल आभार आहे, धन्यवाद. साहेब नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा बरं.
नमस्ते. गणेश सोमनाथ सातव, राहणार वांगी, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
आपण ह्या प्लॉटची एक पूर्वावस्थेत शूटिंग काढली होती, किती तारखेला बरं?
15/2/24.
2000 आणि आज तारीख किती?
16/4/24.
16/4/2024. ओके, तर आपण ह्या प्लॉटची पूर्वावस्थेत शूटिंग काढून तुम्हाला 2 महिन्याचं सॉईल ॲप्लिकेशन दिलं आणि स्प्रे पण दिलं.
हो, दिल.
तर तुम्ही आत्तापर्यंत ह्या प्लॉटसाठी जे आमच्या भगत सरांनी आणि सौरभ निकत सरांनी बॅनर धरलेला आहे वापरा बायो ऑरगॅनिक, तर हे मार्गदर्शन तुम्ही आत्तापर्यंत ह्याला किती वेळा वापरलं बरं?
पहिला एक डोस झाला आणि दुसऱ्या डोसमधलं निम्मं सोडलेलं, निम्मं राहिले.
म्हणजे पहिला रोहर आणि सिलिकॉनचा एक डोस झाला, त्यानंतर गुरुथर 4 दिवसांनी असतं ते पण झालं, आणि ते होऊन परत रोहर सिलिकॉन गेलेला आहे आणि गुरुथर 2.5 लिटरचं आपलं सोडाच राहिले आहे.
हो. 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 ग्रोथ राहिलेला आहे. हो.
तर आपण अगदी लोकेशनलाच उभा राहिलोय का दुसरीकडे हो साहेब?
लोकेशनला आहे.
अगदी आपण ह्या साईडला तुमचा पाईप आहे, तर ह्या साईडचा पाईप आणि त्याची लाईन सोडून आपण दुसऱ्या लाईनमध्ये ह्या झाडापाशी मी आतमध्ये होतो पहिल्या झाडाला जवळ आणि तुम्ही पलीकडून, आता फक्त थोडंसं बाहेर आहे.
दुसऱ्या झाडापाशी. हो.
पण आतमध्ये उभा राहिले तर दिसणारच नाही. आनंद सर बरोबर आहे?
बरोबर.
तर मला काय म्हणायचंय, तुमचा एकच डोस झालेला आहे आणि दुसरा मागच्या 1-2 दिवसापूर्वी गेलाय तुमचा रोवर सिलिकॉन आणि आणखी तुम्हाला गुरुथर सोडायचे.
हो, एकच झालं. हा, निम्मा झालं.
तर ह्या प्लॉट आपण ज्या वेळेस पाहिला होता त्यावेळेस घोगरे सरांच्या कमरेला ह्या झाडाचा पाला होता.
बरोबर आहे.
पाठीमागचं झाड असं असं यायचं जरा ह्याच्यापैकी
हो,
हं.
असं खांद्याला कुठतरी आपण ती पण अशी 2-3 झाडाची अशी उंची मोपली होती आहे का नाही?
पान असं वर धरावं लागायचं.
तर आता जर बघितलं तर उंची
लय ऊस झाले आता माझ्या
आहे का नाही, ही कडच झाड आहे. आज जर गेलं आपण
दिसणारच नाही ते.
आनंद सर तुम्ही हात वर करून जरी गेला तरी मला नाही वाटत तुम्ही सुद्धा दिसताना.
नाही.
आतल्या झाडाची एक 10 फुटापर्यंत झाली का?
किती असेल साहेब आतली उंची तिसऱ्या चौथ्या झाडात
10 फुटापर्यंत, 10 फुट असेल का?
उंची किती असेल सातव साहेब,
तुम्ही सांगा.
10 फुटाच्या आसपास असेल.
आहे का नाही?
हो.
हं.
मग मला काय म्हणायचंय बघा, आपला काल पण एक कॉल झालता, तर तुम्ही म्हणले साहेब मी अशा एका जागेवर बसलोय तिथं तीच चर्चा चालली.
हो, चालतंय का
काय चर्चा चालली होती,
हे तुमच्या कंपनीबद्दल?
काय चालली होती नेमकी मला माहित नाही.
म्हणजे प्रोडक्ट भारी येतं आणि जास्त ते एका चर्चा झाली, जास्त नाव झालं त्याचं.
अशी चर्चा चालली मार्केटमध्ये, असं तुमची चर्चा चालली टेंभुर्णीमध्ये चर्चा चालली होती.
हो, टेंभुर्णीमध्ये झालं.
तुम्ही जिथं बसला असाल तिथं मला माहित नाही, पण तुम्ही ज्यावेळेस कॉल आल म्हणजे आपला झाला मी उद्या तुमच्याकडे येतोय, त्यावेळेस तुम्ही म्हणले साहेब तुमची चर्चा चालली आणि तुमची कंपनीला फॉर्मला अशी चर्चा चालली.
हं.
म्हणजे काय तुमची जी चालली असेल तुम्हालाच माहिती, मला काय नाही.
हं.
पण मला काय म्हणायचे, चर्चा चांगली आणि वाईट दोन्ही गोष्टीची चालते मार्केटमध्ये बरं का, जसं आहे तसे.
बरोबर आहे.
पण सगळ्यात महत्वाचं आम्ही ह्याच्यावरती विश्वास ठेवत आलोय आतापर्यंत आणि विश्वास द्यायचा आपण आपल्या शेतकरी मित्रांना प्रयत्न करतोय आनंद सर, की जसं आहे तसं आणि जे ठिकाणावरून ते ठिकाणावर. म्हणजे मला काय म्हणायचंय, बोलणारं सगळं इकतं,
बरोबर आहे.
पण कुचकं बी जर पेरलं
ते आंबाड्या पण हे
तर उगवत नाही बरं का, आणि उगावलं तरी जोमदारपणा नसतो ते. आणि जर आपण काय म्हणतो कणखर बी जर पेरलं तर त्याचा कोंब पण कसा येतो,
जोरदारच असतो तो एकदम.
कणखरच येतो. हो का, आमच्या विश्वास साहेबांनी एकदम उत्तर बरोबर दिलं, म्हणजे कणखरच येतो.
हां.
तसं ही वापरा बायोऑर्गॅनिक कुठल्याही प्लॉटला वापरलं बरं का सातव साहेब, केळी असन, ऊस असन, टमाटर, कारलं, दोडका, अगदी द्राक्षी, डाळिंब, म्हणजे अगदी मी म्हणतो ड्रॅगन फ्रूट असन, कुठलंही पीक असू द्या.
बरोबर आहे. हा, मी कडवाळाला पण एक स्प्रे केला आहे.
बघा आता म्हणजे तुम्ही
कडवळ पण राहिलं होतं ते पण सांगितलं.
कडवाळाला पण एक राहिलं होतं, काय पंपातला एक अर्धा शिल्लक राहिला होता, तर ते मारलंय, तर त्याची हाईट आणि त्याची हाईट उचललेली दिसते,
हा हा हा
फरक दिसतोय.
फरक दिसतोय.
फरक दिसतो.
म्हणजे ह्या गोष्टी अगदी ऑब्झर्व करण्यासारख्या आहेत की तुम्ही आमच्या परस्पर जे काय असे प्रत्येक शेतकऱ्यांनी मी तर म्हणतो उलटे सुलटे प्रयोग केले पाहिजेत. म्हणजे कसं समजा घेतलं केळीला घास असन, टमाटर, कारलं, दोडका, वांगी असते थोडीशी, तर त्याच्यावर असा स्प्रे करून जर पाहिला तर मला नाही वाटत की त्यांना परत कशा वापरा म्हणायची गरज पडेल, कारण कंपनी त्यासाठी नाव सुद्धा एकदम सोपं ठेवलंय, वापरा.
बरोबर आहे.
नाव काय आपल्या कंपनीचं?
वापरा बायोवर.
फक्त वापरा, वापरलं की सगळंच होणार आहे.
<laughs> बरोबर आहे.
तर तुम्ही जे काही हे मार्गदर्शन घेतलेलं आहे साहेब, तुमचं आहे या पद्धतीत आपण ऍड केलेले, बरोबर आहे का नाही?
हो हो.
आता हे वापरल्यानंतर तुमचं वॉटर सोलेबल दाणेदार जे काय आहे ते तिथनं पुढं बी तुमचं कंटिन्यू आहे असं चालू आहे का? तिथनं पुढं तुम्ही काय वापरलं नाही, कसं झालं बरं?
म्हणजे पहिला डोस सोडल्यानंतर आपण फक्त एक चोवीस चोवीसचं पोतं सोडलंय.
एक सोडलेलं आहे.
हा, एकच सोडलंय, ह्याच्या पलीकडे काय सोडलेलं नाही.
हा, तर मला काय म्हणायचं बघा, एक योगायोग आम्ही आलतो तुमच्या बंधूकडं आणि तुम्ही म्हणले अरे तिथं बघायला आल्यानंतर यायला साहेब आपल्याकडे बी चला, आपल्या प्लॉट आहे, बरोबर आहे का नाही?
हो. बरोबर.
योगायोग बरं का. आणि दुसरी गोष्ट अशी की हे सोडायच्या अगोदर तुमचं सगळं रेग्युलर साहेब चालूच होतं, पण थोडंसं प्लॉटनी वय खाल्ल्यावानी त्यावेळेस जाणवत होतं, बरोबर आहे का नाही?
चालू होते.
पण आता आपल्याला वय बाहेर निघाले म्हणून जाणवते का नाही?
बरोबर. आणि आता हे औषध घेतल्यापासून आम्ही त्याचं पण प्रमाण कमी केलं.
कसे जाऊ?
आपलं जे वॉटर सोलेबल आहे ते.
हा हा, नाही नाही, तुमचं जरी तुम्ही केलं असेल तरी माझी तुम्हाला विनंती उलटी, तुम्ही जे काय चालू आहे ना ते काही बंद करू नका.
खताचं प्रमाण कमी.
बघा मी काय म्हणतो, का सांगतोय ती पण, की तुम्ही जे पण टाकणार आहे, देणार आहे, देत आहेत त्या सगळ्यांना उचलून देणं, त्याची पण ताकद वाढवणं हे जे काम आहे वापरा बायो ऑर्गॅनिकचं. असा विषय नाही की वापरा बायो ऑरगॅनिक म्हणतंय की आमच्या जीवावर, आमचं वापरा बायो ऑरगॅनिक म्हणतंय तुमच्या पद्धतीत फक्त ऍड करा. का तर तुम्ही जे टाकलेलं जे आहे ना, तुम्ही जे टाकलेलं आहे ना, तर ते टाकलेलं त्याचं पूर्णपणे विघटन करणे आणि उचलून देणे त्याची क्षमता वाढते. आनंद सर, आपण हा व्हिडिओ काढण्यापूर्वी मी तुम्हाला त्या आंब्याच्या झाडाखाली व्हिडिओ दावलाय, त्याची हाईट किती होती
बरोबर. त्यावेळेस सर याची हाईट फक्त 2 फुटाचं खोड म्हणजे 2 फुटाचं होतं ते बरं का.
कमरला आणि कुठल्या असा. <laughs> हा हा
म्हणजे हे याच्यासाठीच मी इथे उभं राहायला सांगितलं की या झाडाजवळ तुम्ही उभे राहा, कारण एवढा मोठा डिफरन्स 2 महिन्यामध्ये बरं का.
हा हा हा
<laughs>
म्हणजे जो बघेल ना, तर आता ऍक्च्युली तुम्ही काम करताय, हे सगळी तुमची मेहनत आहे, फक्त टेक्नॉलॉजी आपली महत्वाची आहे.
बरोबर.
तर इथे 2 फुटाची हाईट होती आणि आज ते झाड जर बघितलं ना, तर 2 महिन्यामध्ये एवढा मोठा बदल दिसतच नाही बरं का.
हम्म हम्म हम्म.
म्हणजे तुम्हाला आता तुमच्या मते तुम्हाला आता तुम्ही जी शेती करताय तर तुम्हाला काय वाटतं आणि काय बदल झाले हे माझ्यापेक्षा तुम्ही चांगलं सांगू शकता आणखी.
त्याच्यामध्ये काय ग्रीप उचलले, पानात काळोखी आली, जे आपल्याला पाहिजे नव्हतं ते भेटले आपले.
अच्छा, पान पण मिळतंय, म्हणजे हे काय दिसतंय आता येणार पान बघा ना तुम्ही बरं का. हे येणारं पान जे आहे रफनेस आणि रुंद निघतंय, बरोबर आहे ना.
रुंद पान निघतंय. हो.
म्हणजे थोडक्यात काय चाललंय, अगदी त्याला जे पाहिजे होतं या टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून वापरा बायो ऑरगॅनिक जे रोअर ग्रोथर तुम्ही जे सोडलं, तुम्ही ते टाकत होते,
ते मिळालं.
बरोबर.
पण त्याला नेमकं त्याचं विघटन करून म्हणा किंवा त्याला काय युटिलाइज करायचं ते टेक्नॉलॉजीनं केलं आणि त्याची काय झाली ते पुन्हा वाढ सुरुवात झाली असं दिसतंय इथे, आहे ना.
वाढ सुरू. हो बरोबर.
हा.
सगळ्यात महत्वाचं बरं का सातव साहेब, आता तुम्ही मोकळ्या मनाने आम्हाला एक दोन गोष्टी तुमच्याकडून पाहिजे की तुम्ही घेण्या अगोदर खूप मोठी चौकशी केली वापरा बायो ऑरगॅनिक बद्दल.
<clears throat>
हा, केलती.
अगदी योगायोग असा की तुमच्या शेजारीच भगत सर उभा राहिले, त्यांना कॉल केला, अगदी तुम्ही इतक्या जागेवर मी तुम्हाला
मस्त. मीच पहिल्यांदा युट्यूबला बघितल्यानंतर भगत सरांनाच फोन केलता, पण भगत सर बोलल्या मला विश्वास बसला नव्हता.
नाही, जी काय असेल, मी तुम्हाला ह्या गोष्टी का म्हणतोय, तुम्ही चांगली 4-5 जागेवर चौकशी केली, ते बघत सर तर हितच आहेत आणि तुम्ही हा नाही
केली चौकशी. शेतकऱ्यांना पण चौकशी केली, 3-4 शेतकऱ्यांना पण चौकशी केली.
हं.
अजून ही पण तुम्ही चौकशी केली की अजून कुठं कमी मध्ये भेटतंय का, बरं का?
हं.
सगळी चौकशी केली, म्हणजे आज स्पष्ट बोलतोय मी.
सगळे नाही, बरोबर आहे. हो.
बरोबर आहे.
आणि चौकशी करून मग अनिल मेहरच्या थोडीशी नादी लागली, बरं लागली ती लागली, अनिल मेहरवर बी शंका होती, खरं आहे का खोटं आहे ते आज स्पष्टच
हां.
नाही होते की मगाच सांगितलं.
बोलायचं. हा शंका होती.
हां.
आणि मग शंका अशी होती की साहेब एकतर म्हणजे ते व्हिडिओ बघितल्यावर बरं वाटतंय आणि तुम्ही बनवलेलं शेड्यूल बघितलं की जरा टेन्शन येते.
शंका होती.
साहेब खरं आहे खोटं आहे?
किस्सा
बरोबर आहे.
हा, शेड्यूल
असं वाटतं.
बरोबर आहे.
बघितलं की टेन्शन येतंय
टेन्शन आहे.
व्हिडिओ बघितल्या बरं दिसायचं पण
आणि व्हिडिओ बघितलं की बरं वाटतंय. अशा परिस्थितीत होते सर, म्हणजे व्हिडिओ बघितलं की रिझल्ट आहे म्हणून बरं वाटतंय
हां.
आमची घ्यायच्या अगोदर 2 तास चर्चा चालू होती.
आणि बिल बघितलं, बरोबर आहे का?
हां.
बरोबर आहे.
बिल बघितलं की टेन्शन येतंय म्हणले साहेब, म्हणजे बरं वाटतंय पण बिल बघितलं की टेन्शन येतंय.
टेन्शन.
मग मला काय म्हणायचंय, आता प्लॉट कडे बघितल्यावर काय वाटतंय?
आता काहीच वाटत नाही, आता टेन्शनच नाही वाटत.
टेन्शनच गेलं की.
नाही ना वाटत?
नाही वाटत आता.
टेन्शन गेले मग.
टेन्शनच गेलं.
म्हणजे मी का ह्या गोष्टीचा विचार करतोय साहेब, तुमच्यासारखेच आज परिस्थितीमध्ये आपला प्रत्येक शेतकरी, म्हणजे तुमचे जे विचार आहेत ते प्रत्येकाच्या मनात विचार येतात का, तुम्ही काय किंवा आम्ही काय किंवा आपला प्रत्येक आपला
बरोबर आहे.
कॉमन गोष्टी आहे प्रत्येकाच्या.
मित्र शेतकरी बांधव हा प्रत्येक जण, मला काय म्हणायचं, आज चटणीभर खाईन पण त्या पिकाला कमी करत नाही.
हां.
फक्त विषय असा होतो, दिशाहीन काम दशा करतं, बरं का,
अनुभव.
अनुभव आहे.
अनुभवाचे त्याचा विषय असा आहे, बिनबुडाचं कलांडतं म्हणजे आता मी तुमच्या टिपाडावरती उभा राहिलो होतो, टिपाडाला जर खालनं बुड नसतं तर मी उभा राहू शकत नव्हतो, बरोबर.
बरोबर आहे.
दुसरी गोष्ट, दिशाहीन काम दशा करतं म्हणजे पालत्या घागरीवर पाणी, थोडक्यात असं बी म्हणतो आपण की आपण तुम्ही आता ह्याच्या अगोदर खर्च करीत होता, कष्ट करीत होता, सगळं करत होता, पण पिकाने वय खाल्लं होतं नाही का?
खाल्लं.
तुमचं कष्ट चुकलं नाही, खर्च चुकला नाही आणि वेळ बी चुकला, म्हणजे तुमचा गेलेला काय परत आला नाही. मग आता हे सगळं करून ज्यावेळेस प्लॉट उचलत नाही साहेब, त्यावेळेस किती वाईट वाटतं, कोणाला सांगायसारखं आहे का ते?
बरोबर आहे. नाहीच की.
बरं ते जरी कोणाला सांगितलं तरी मित्रमंडळी जे काय त्यांना बी अनुभव आहेत ते सांगतील आपल्याला, नाही असा विषय नाही, पण ते पण वापरून आपला प्लॉट ज्यावेळेस उचलत नाही त्यावेळेस कोणाला सांगायचं ना.
त्यावेळेस
आज तर परिस्थिती अशी मार्केटमध्ये की ह्या टेम्परेचरमुळं आनंद सर, की प्लॉटचे पाले निघत्यात, पण ते कमळाची कळी कशी असते, कळीच्या खालनं कळी कळी किंवा गुलाबाची कळी, कळीत कळी कळीत कळी, म्हणजे पाल्याला पाला असा चिटकलेला असतो, असा
पानचिट चिटकलं जवळ
आपल्या प्लॉटमध्ये तसं
डिस्टन्स नाही पडत.
जवळ. अंतर पडत नाही, अंतर नाही.
अंतरी नाही पडत पानाची.
हा,
हं.
पोग निसतत नाही तर त्याचा.
तसं आज केळी दिसती कुणाची 1 महिन्याची, कुणाची 1.5 महिन्याची, कुणाची 2.5-3 महिन्याची, पण त्याच्यात जी अंतरी पाहिजे दोन पाल्याच्या मध्ये ती नाही, त्याच्यामुळे ती वय खाते, त्याची वाढ व्हायना आणि प्रत्येक शेतकरी अशा कंडिशन मधला टेन्शन मध्ये.
हम्म. अंतरच नाही कसलं.
आहे की.
आहे की.
तर अशा शेतकऱ्यांसाठी मी म्हणतो लई आनंदित शेतकरी त्यांच्यासाठी नाही, पण ज्या शेतकऱ्यांचे प्लॉट उचला नाहीत आजच्या कंडिशनला आणि उन्हाने ह्यांनी टेम्परेचरनी पोगे वगैरे गुत्त्यात, अशा शेतकऱ्यांसाठी तुमचा सल्ला संदेश अनुभवाचा म्हणून तुम्ही काय सांगू शकाल?
आपल्या कंपनीचं वापरायला, कारण आपल्या प्लॉटमध्ये बऱ्याच माझ्या बरोबरचं प्लॉट आहे, त्याचा अजून पोग अडकतात.
खाली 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 धरा डायरेक्ट, आता खालीच ठेवा.
हं.
हा
पोग अडकतात आपल्या बरोबरचे जे प्लॉट आहेत आणखीन पोग पण आपल्या एका पण झाडाचा पोग अडकत नाही.
हा, म्हणजे तर मला काय म्हणायचंय, तुम्ही जे काय घेतलेला निर्णय आहे की तुमच्या बरोबरचे प्लॉट आज तुमच्यासारखी वाढ आहे का त्यांची,
नाही एवढे. आपल्या अगोदरचा प्लॉट आपल्यासारखा दिसतोय 1.5 महिन्याचा.
आहे का नाही?
हो.
आपल्या अगोदरचा किती दिवसाचा देव ते आपल्यासारखा आहे, म्हणजे आपण थोडक्यात त्यांच्या बरोबरीला आलो मागून.
1.5 महिन्याचा आहे अगोदरचा. आपल्यासारखा दिसतोय आता. त्यांच्या बरोबरीला आलाय.
मग मला काय म्हणायचंय, जर कुठल्याही शेतकऱ्यांनी हा डोस जर वापरला एक महिन्याच्या अंतराने तर काय होईल तुम्हाला असं वाटतं?
रिझल्ट मिळतो रिझल्ट.
मिळेल. आता रिझल्ट मिळालाच पाहिजे आणि मिळतोच हे जे साक्षात्कार आपल्या पाठीमागे आहे. पण मला काय म्हणायचंय, जर आता तुम्ही हे वापरले, तुम्हाला रिझल्ट आलाय, सगळं झालं बरं का साहेब, म्हणजे थोडंसं आपण जे म्हणतो ना, एखाद्या खड्ड्यात गाडी आपटते आणि ती खड्डा एकदा पाठ झाला का नाही तर माणूस तिथनं खड्ड्यातनं गाडी बरोबर जा साईडने परत नाही आपटून देत.
बरोबर.
आता मला एक सांगा, तुम्ही एखाद्या खड्ड्यात गाडी आपटली आणि आपण तरी त्या खड्ड्यातच गाडी घालीत असाल तर ती गाडीची चाकं निघते आणि थांबते आणि का ह्याचं कंबर जाईन ना त्या गाडी त्या खड्ड्यातनं घालणार तर हे मी सांगू शकत नाही. अनुभव प्रत्येकाचे मनके गेले तो पार्ट वेगळा आहे.
बरोबर.
पण मला एक सांगायचं, हा अनुभव घेतला तुम्ही 2 डोस घेऊन आणि तुम्ही इथंच थांबले साहेब,
काय होईल?
हा हेच प्रश्न आहे
नाही ना, मग इथनं थांबल्यावर परत काय होणार आणखीन त्याचा जे पाहिजे ते पाहिजे ना.
आहे का नाही? विषय असा होतोय की आज मी मार्केटमध्ये फिरत असताना 90% शेतकरी वापरा बायोऑर्गॅनिक ज्यांनी वापरले हे कंटिन्यू वापरणार आहेत, ऐका बरं का.
जे कंटिन्यू वापरलं तर रिझल्ट मिळणार आहे.
आणि त्यातले 5-10% शेतकऱ्यांकडून असं होतंय आनंद सर, म्हणजे मी स्पष्ट बोलतोय, आपल्याला काय म्हणजे परिस्थितीनुसार आहे शेतकऱ्याच्या, शेतकरी कुठला
हं.
बरोबर.
मुद्दाम करतोय हा बी मला पार्ट म्हणायचं नाही, पण परिस्थिती शेतकऱ्याची अशी होती की खदाड पीक आहे हे, म्हणजे बाकीचं पण वापरायचं तर पैसे काय पुरत नाही.
बरोबर.
आणि मग 2 डोस घेतले की थांबतोय शेतकरी, मग येण अवस्थेला नाही, परत येण झाल्यावर नाही, येणच्या अगोदर नाही, मग केळी समजा उचलत नव्हती, वय खाल्लं होतं तिथपर्यंत शेतकरी वापरतोय, तिथनं प्लॉट उचलला शेतकरी म्हणतो रिझल्ट आहे पण साहेब वापरायला जरा थोडंसं पैशाचं थोडंसं, मग तुम्ही आम्हाला थांबता का एक 5-6 महिने, 2 महिने, वर्षभर, तर आम्ही आहेत सगळे इथं पगारी.
पैसे.
म्हणजे मी स्पष्ट हे सगळं करतोय, त्याचं कारण असं की पीक तुमचं आमचं काही नातेवाईक नाही, आणि ते नातेवाईक नाही त्याला काही गाराणं चालत नाही, त्याला बी चालत नाही आणि ह्याला बी चालत नाही, दोन्हीला बी लागतं टायमिंगला, आणि ते दिलं की ते तंदुरुस्त असतं.
बरोबर. नाही. बरोबर आहे.
तर मग मला काय म्हणायचंय, तुम्ही हे घेतलेल्या मार्गदर्शनावरती आजच्या परिस्थितीला तर समाधानी आहे, तर तुम्ही जे काय हे मार्गदर्शन घेतलेले इथनं पुढे तुम्ही कंटिन्यू करणार आहे, ते बरोबर आहे.
समाधानी आहे. हो, हो.
तर आता ही तुमचा प्लॉट पाहण्यासाठी आमचे शिरूरवरून आनंद कुमार सुरवडे सर आलेले आहेत.
नमस्कार.
नमस्ते.
तसंच मिटकलवाडीचे टेंभुर्णीचे मिटकल सर आलेत.
नमस्ते.
तुमचा आणि भगत सरांचा कॉल आलता, भगत सर तुमची सगळी टीम.
नमस्ते सर.
उंदरगावचे आमचे सौरभ निकत सर आलेले आहेत.
नमस्ते.
आणि आमचे गजानन साळुंके सर करमाळ्यावरून आले. हे तुमचे वर्गमित्र इथं आले, ओळख निघाली जी काय असेल ती, पण रेल परिस्थितीवरती आपण नेहमी बोलत असतो.
नमस्ते. हो, वर्गमित्र आहेत. हा. बरोबर.
आमचे विश्वास कोकणे सर टेंभुर्णीवर आपलं
या की.
नमस्ते.
या या.
बारामतीहून आले की आपल्याला वांगीमध्ये प्लॉट बघायला जायचंय, कारण त्यांना मी पूर्वावस्था टाकली होती आणि म्हणलं आपल्याला प्लॉट बघायला जायचंय, साहेबांनी पाहिजे असं पाहिजे त्या टायमिंगला सोडलंय, तरी पण तुम्ही इथं आल्यावर सांगितले थोडंसं मागं पुढं झाले, जरी झालं तरी प्लॉटनी ती उणीव लावलेली नाही, फक्त तुम्ही पाण्याला ह्याला एकदम परिस्थिती एकदम ओके केल्यामुळं.
हो. झालं. हो.
तर आमच्या सर्वांकडून तुमचं वापरा बायो ऑरगॅनिक कंपनीकडून आणि आमच्या सर्व मार्गदर्शकांकडून तुम्ही जसं घडलं तसं सांगितलं त्याबद्दल तुमचं मनापासून खूप खूप धन्यवाद.
बरं.